क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आपण सर्वात मोठे वाळवंट जर बघितले तर सर्वप्रथम वाळवंट म्हणजे असा प्रदेश होतो ज्या ठिकाणी पंचवीस सेंटीमीटर किंवा दुसऱ्या भाषेत बोलायचं झालं तर दहा इंचापेक्षा कमी पाऊस पडत असतो, त्याला आपण वाळवंट म्हणतो. आता जगातील आपण सर्वात मोठे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून जर वाळवंट बघितले तर जगातील सर्वात मोठं वाळवंट आहे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून ते आहे अंटार्क्टिक. दुसऱ्या क्रमांकाचं येत असते आर्टिक, मग सहारा, मग अरेबियन, मग गोबी. यातनी जे आहे अंटार्क्टिक आणि आर्टिक हे जे आहे थंड किंवा शीत वाळवंट आहे. मात्र सहारा, अरेबियन हे मात्र जे आहे उष्ण स्वरूपाचे वाळवंट आहे. अर्थात जगातील सर्वात मोठं वाळवंट क्षेत्रफळानुसार अंटार्क्टिक आहे. जगातील सर्वात मोठं शीत किंवा थंड वाळवंट जे क्षेत्रफळानुसार जर बघितलं तेही अंटार्क्टिक आहे. मात्र उष्ण स्वरूपातील जगातील सर्वात मोठं क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून जे वाळवंट आहे ते सहारा वाळवंट आहे. तशा प्रकारे हे सर्वात मोठी वाळवंट आहे जगातील. सहारा वाळवंटाच्या जर आपण नैसर्गिक सीमा जर बघितला तर सहारा वाळवंट एक स्वरूपाचं उष्ण वाळवंट असून याचा आफ्रिका खंडात खूप मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे. सहारा वाळवंटाच्या जे पश्चिमेस आहे तर अटलांटिक महासागर याने नैसर्गिक सीमा निर्माण केलेली आहे. तर सहारा वाळवंटाच्या पूर्वेस तांबडा समुद्रापर्यंत याची सीमा आहे. सहारा वाळवंटाच्या उत्तरेस बघितलं तर ॲटलास पर्वत आणि भूमध्य समुद्र आहे, ज्यालाच आपण मेडिटेरियन सी म्हणत असतो. तर दक्षिणेस साहेल या नावाचा ओळखला जाणारा एक निमओसाड उष्णकटिबंधीय सॅव्हाना किंवा सुडान प्रदेशापर्यंत सहारा वाळवंटाचा विस्तार झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. सहारा वाळवंटाच्या जे पूर्वेस असलेले तांबडा समुद्र आहे त्यालाच आपण लाल समुद्रसुद्धा असं म्हणत असतो. तर अशा प्रकारचं काहीसा सहारा वाळवंटाच्या या नैसर्गिक सीमा आहे असं आपण म्हणू शकतो. तसं तर सहारा वाळवंट एक उष्णकटिबंधीय वाळवंटी प्रदेश आहे. सर्वप्रथम आपण वाळवंटाचे दोन मुख्य प्रकार बघून घेऊ. पहिला प्रकार आहे तो आहे शीत वाळवंट, अर्थातच थंड वाळवंट, ज्याची उदाहरणामध्ये बघू शकतो आर्टिक वाळवंट, अंटार्क्टिक वाळवंट आणि भारतातील लडाख वाळवंट. हे काही उदाहरण आहे शीत अर्थातच थंड वाळवंटांची. त्याचप्रमाणे दुसरा प्रकार आहे तो आहे उष्ण वाळवंट. उष्ण वाळवंटामध्ये सहारा वाळवंट येत असतो, तसेच भारतातील भारतीय महावाळवंट किंवा थरचे महावाळवंट येत असतं. सहारा वाळवंट जे आहे हे क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट आहे. या उष्ण वाळवंटी प्रदेशाची काही वैशिष्ट्ये असतात. त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य असतात जगातील सर्वाधिक तापमानाचा प्रदेश असतो हा, आणि दुसरा हा जगातील सर्वात कमी पावसाच्या प्रदेशापैकी असतो. आता सहारा वाळवंटास सहारा वाळवंट का म्हणतात? तर सहारा हा शब्द जो आहे तो अरबी भाषेतून आला आहे, ज्याचा अर्थ होत असतो वाळवंट. अर्थातच सहारा वाळवंट म्हणजेच याचा अर्थ होत असतो वाळवंट वाळवंट. तो की सहारा वाळवंटाचा विस्तार किती देशात झाला आहे? तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की वाळवंटाचे दोन प्रकार पडत असतात. आता ते दोन प्रकार कोणते? एक शीत किंवा थंड वाळवंट आणि दुसरं उष्ण वाळवंट. तर आपलं सहारा वाळवंट जे आहे ते उष्ण वाळवंट आहे. जगातील सर्वात मोठं वाळवंट क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनात बघितलं तर ते आहे अंटार्क्टिका. मात्र जगातील सर्वात मोठं क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून उष्ण वाळवंट बघितलं तर ते आहे सहारा वाळवंट.
सहारा वाळवंट एक प्रकारचं उष्णकटिबंधीय वाळवंट आहे. याचा विस्तार जो आहे तो आफ्रिका खंडात झालेला आहे आणि आफ्रिका खंडातही उत्तर भागात. या आफ्रिका खंडातील एकूण अकरा देशामध्ये सहारा वाळवंटाचा विस्तार झालेला आहे. तर ती देश कोणती? ते एक आहे इजिप्त, यालाच आपण मिस्र असं म्हणतो. मग आहे Algeria, Chad, Libya, Mali, Mauritania, Morocco, Niger, Sudan, पश्चिम सहारा आणि ट्युनिशिया. तर अशा प्रकारे या अकरा देशामध्ये सहारा वाळवंटाचा विस्तार झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.